हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, हो का आता जम्पर बरंच लय शिवलं म्या, पूर्ण केलं हो का आता जम्पर, लय जम्पर शिवलं भावा बहिणींनो. हो का सारं जम्पर जम्पर केलं. चला आता तुमचं दाजी पण आल्यात. कुठे गेलं दाजी? दाजी आल्यात, पिया लावल्यात भाकरी कराय. अपूर्वान दिलं पीठ मळून. अगं बाय, अव काय मी हिंडती तुमच्या मागन, तुम्ही हिंडा मोर. हा.
2च मिनिट.
भाजीपाला बाजार घेऊन आलं, खायला घेऊन आलं. लय काय काय आणलंय बाय भाऊ बहिणीनं खायला. मस्त पैकी हो का पिऊचा चाललाय स्वयंपाक. I I I, खायला.
काय मम्मी?
हा, ते काय काय काढायचं ना कालवणाला आता. कालवणाला काय काय आणलंय तुमच्या दाजीनी? भाजीपाला सिटी मधनं खायला आणलंय. आग I I आयो, पाठ दुमती झाली माझी. हे काय शिवणे आली बघायला. काय काय आणलंय ग? दाखव बरं काय काय आणलंय पप्पांनी. हे काय आहे ग? हे कसलं मॉडेल म्हणायचं?
ती शंकरपाळ्याच्या जागेवर भाकरवडी आणली का?
काय माहिती बाया, मला तर कळत बी नाही. काय आहे बघ.
ती भाकरवडी, भाकरवडी.
म्हणजे काय असतं नेमकं?
ती तिखट लागतं थोडं थोडं.
काढ बरं एक, खाऊ दे बरं, कसलं लागतंय बघू दे.
आमच्या वर्गातल्या वैष्णवी आणलेलो थोडं थोडं तिखट लागत.
हो का? आहे का? मी नाही का खाल्लं.
शंकरपाळ्या नसतात म्हणून म्हणलं असेल.
तुला बरं नाव माहित आहे बाया, मला तर त्याचं नाव बी माहिती नाही.
अगं ती हॉस्टेलला होतो ना आम्ही, तेव्हा पुरी आणायच्या ना, द्यायच्या खायला एकमेकीला तेव्हा.
हा. हा. भाकरवडी, भाकरीची वडी आणली. दाजी आलं तुमचं खायला घेऊन भावा बहिणीनं. हो का? अगं बाया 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 बाया, गुलाबजामुन.
खा ना.
चांगलं लागतं का?
चांगलं लागतं.
आंबट आंबट लागतंय ग.
ते तसंच लागतं. तिखट, आंबाट, गोड.
आता
ह्या जेवाने कुरकुऱ्यावाने त्या.
ब्रेड.
हम्म?
ब्रेड.
दे ना पिऊला, दे ना.
बरं. अजून काय काय? अरे एवढंच आहे ना.
या खायला मामांना मावशांना.
मम्मी, हे काय म्हणतात ह्याला, चकल्या बर का.
मी पहिल्यांदाच खाल्ल्या भाऊ बहिणींना भाकरीची वडी.
ते चकल्या. चकल्या.
बसतो का खाली?
ब्रेड, शंकरपाळ्या, वड्या.
इथं लावला करा.
ब्रेड बर का एवढं. हे काय म्हणतात, चकल्या, बर्फी, गुलाबजाम आणि काय भाकरवड्या एवढंच ना.
बाजरीच्या भाकरीच्या वड्या.
एवढंच ना.
बडीशेप आहे का काय त्यात?
हम्म.
हा.
हम्म.
अयो अयो.
एवढंच आहे ना मम्मी.
मिस्टर आलं कामावर.
आलो कामावून आलो. बघा, येता येता हे टाईम होतो बाबा. आणि त्याच्यात काय झालं, हे पाऊस सांगितलाय 2 दिवस झालं, जम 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 भिजत. आता काय जर्किंग दाजीला संघ घेऊन जावं लागेल. आता उद्या हाय सुट्टी दाजीला. बघ आता उद्या हाय सुट्टी, पण ते सुट्टी कशी जाईन त्याचा काय दाजीला तपास नाही लागायचा. म्हणजे दाजीला काय आराम भेटत नाही.
काय करायचं उद्या?
गव्हर्नमेंटच्या दुटी आहे ना दाजीची, त्याच्यामुळे आराम भेटत नाही.
काय येताना हे काय खायला आणलंय भरपूर. ते 5 रुपये 10 रुपयाला एक आहे.
भरपूरच आणलंय भावा बहिणींना खायला. का?
अरे मग काय अख्खं सीट होऊन घेऊन यायचं का?
भरपूर आणलंय भावा बहिणींना खायला.
अजून काय नव्हतं ना.
अख्खं सीट होऊन घेऊन यायचं का? हे कसं लागतं बरं हे खायला?
बघा बरं खाऊन. भरपूरच घेऊन आल्यात आहे भावा बहिणींना खायला ह्या का. हे तर वास घेऊनच काय. गुलाबजामुन, सुका गुलाबजामुन आहे. हाती गुलता. लय गोड. आपण गोड. अगं बाय.
धरे.
चाल ना तुला चालते.
हम्म?
ना.
नाही खाल्लं बस.
मला भूक लागली होती. मी सकाळी एक चपाती खाऊन भावा बहिणीनं जम्पर शिवल्या दिवसभर. पहाटे 5 वाजल्यापासून मी कपडे कापत होती, विचारा या पोरींला. आता वाजल्यात किती?
सकाळी कापत होतं ना.
किती वाजल्यात आता?
हे भारी लागतो लागतो. आता काय 8, 8:15 वाजले तर.
किती तास झालं काम करते मी.
एवढं काम काय तकलीफ होती ना जास्त.
हा?
तकलीफ होती जास्त.
तकलीफ घेतली तरी खाताय ना गोड गोड गुलगुल. होय सत आहे. लाईट गेली बाय, लाईट गेली होती, आले बाबा. काठी शेव आहे, काठी शेव. अयो अयो,
पहिल्यासारखं काय आहे माहिती आहे का भावानं बहिणी? व्हिडिओ बनवायला एनर्जीच राहिली नाही का मग काय दाजीला. या कामाने दिवसभर दमतंय, बोलाय सगळं अवसान नाही.
बोलूच नका.
कसं काय करायचं नेमकं? हं? ह्यातला भाजीपाला काढा सगळा.
कशा कशाची भाजी आणली?
मेथीची भाजी, शेपूची भाजी, वांगी.
वांग्याचंच कालवण आज मग.
वांगी आहे तर 30 रुपये पावशेर वांगी.
बंगम. अयो, 30 रुपये पावशेर.
दोनच ठिकाणी वांगी होती, ती बी अर्धा किलो घेऊन आलो 25 रुपयाने. 25 रुपयाने बळच दिले बायाने, 50 रुपये अर्धा किलो.
नरुळे आणले का?
मग काय वांगी आता तुला माहिती आहे कसली असतात. एका ठिकाणी कोथमीर विचारली, ही मेथीची भाजी म्हणलं केवढ्याला, म्हणले 25 रुपयाच्या दोन, आपलं 50 रुपयाच्या दोन.
25 रुपयाला एक पेंडी.
हा, कोथमीर.
हा पुरा कालवणाला काट.
कोथमीर कसं काय?
छान आहे.
काय माहिती का, बाजार सध्याच्याला लय महाग आहे भाजीपाला.
अयो, कोथिंबीर चांगली आहे बाय.
दुबई मिरची.
काय आधी सगळं हिंडावं लागत आहे, कुठं काय कुठं काय बघावं लागत आहे.
डोबी मिरची.
अख्खा बाजार आधी हिंडायचा, कुठं स्वस्त आहे, कुठं महाग आहे, कुठं काय आहे, आणि मग सुरुवात करायची घ्यायला.
होय होय. शापूची भाजी उद्या सोडून ठेवा, नाही तर ते आहे ना, ह्या दिवसात काय होतं माहितीये का, ती खराब होतं, हिदारल्यावानी होतं.
सगळं म्हणूनच बाहेर काढलं त्याला लगेच.
चल मला शिवायच्या जम्पर.
ये रे इकडं 2 मिनिटं खाली बसलो जरा.
ही बिरेड आणाय का लावलं होतं भाऊ बहिणीनं, मला लय भूक लागली होती आणि मी सकाळी एकच चपाती खाल्ली होती आणि जेवायला राहिलंच नव्हतं काय. पुरी शाळेतून आल्यावर जेवल्या तरी पिऊ मला म्हणली मम्मी धर, पण म्हणलं तू खा, म्हणलं मी खाईन नंतर.
अगं वांगे असते.
अयो वांगे, अयो अजिबात मला नाही खाऊ वाटायची बाय. काय वांगी आणल्या रे.
हाय ती हाय. अरे कवळी वांगी ती.
पिया पिया, निळी वांगी आणल्या तुझ्या बापाने.
अरे हाय आता आली ती आणले तर मग काय आता दुसरी कोणची आता वांग कोणचं आणावं वांग? मरणाचा माग बाजार, मग कसं काय घ्यावं कोणचं हेच कळत नाही.
बया, बटाटे नाही आणले?
शेवग्याच्या शेंगा नाही का भेटत पप्पा?
बटाटे का ते नको गाड्या म्हणलं बटाटे.
नको म्हणलं.
हा, मग काय सारखीच बटाटे, त्या त्या बटाटेच खायची नुसती म्हणलं. हं?
मग काय आता सोनं घेऊन येता का सोनाराच्या दुकानात म्हणजे शिजवत्यात.
बरंच आयटम येत नाहीत ना अजून बाजारात. वाला शेंग येत नाही, वांग येत नाही, वाटाणा येत नाही. अजून काय रे?
खा.
काय म्हणते?
शेवगा आहे ना, शेवगा गावरान येत नाही. शेवगा तर 40 रुपये पावशेर आणि ती बी लांब लांब तसला बोला नाही काय म्हणलं काय ये खावा मग असलंय. 40 रुपये पावशेर म्हणजे काय?
ती एक काम करा, कांदा जास्त कमी घेऊन येत जा, भाजीपाला आणायचा नाही, रोज कांदा करून खायचं, लय पैसे जाते ह्याला.
कडधान्य बी अजून जास्त खावं लागेल आता. कडधान्य भिजवायचे जरा. एवढं बाजार जर पैसे मरणाचे जात असले तर काय मग. बरं तरी बी आता नाही आणि आणावं लागतंय ना घरात, खायचं काय मग भाजीपाल्याला.
काय करायचं मग?
कोणतं
वांग.
वांग टमाटर मिक्स करायचं, बटाटा असलं एखादं तर ती बटाट म्हणजे चुरून मुरून कालवून खायला होय शिवण्या.
आ? मम्मी, ढोबळी मिरची बघ ना.
हम्म.
ढोबळी मिरची बी 20 रुपये पावशेर.
काप काप कना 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 वांगी काप.
लय बारक्या ढोबळ्या मिरच्या.
माझी तर मान नुसती ठास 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 पाटरान मान करायला लागली, सुजली.
इथं दोन वांगे.
हे डाबा देतच नका जाऊ, हे कालवण सगळं याच्यात घेता येत नाही उगा असं होतं. कसं घ्यायचं कालवण?
मग त्यो न्या त्याच्यात घेता.
बरं खाता बी येत नाही याच्यात, काय नाही काय नाही.
तुम्हाला विचारलेलं मी विचारूनच मी तुम्हाला.
बरं, दुसरा देऊ.
विचारलं पण ते डोक्यातच नाही ना आलं माझ्या. मग आता बाकीचे पोरांना कालवणं घेतात ना, भाजी घेता येत नाही याच्यावर.
चार ताळे आणू, चार ताळे आणू मग.
हे डबं उपयोगीच नाही.
अहो ते फॅन्सी डबा आहे, कॉलेज मधला डबा आहे. तुम्ही ऑफिसर असता तर ऑफिसरच्या टायमाचा डबा आहे तो.
बर.
हा? तुम्ही कुठली कुठं नेताल मग ते जुळेल का? हा.
नाही ना जुळत.
एखादी प्लेट नाही जा मग चालवून घ्यायला.
उलट कारलं कापून आहे ना चकल्या जरा तव्यात भाजावं लागतं ना बुवा, मस्त पैकी लागतात कारलं.
एवढी बास का वांगे?
त्याच्यातच कारलं.
राहून द्या, कारली कापून उद्याच्याला कालवणाला होईल कारलं.
अरे अर्धा किलो आणले आहेत.
मग तेवढं पुरल का सुक कारलं करायचं म्हणल्यावर?
हाय तर कारली त्या पप्पाने मागच्या वेळेस आणले.
मग ते मागच्या वेळेस तीच पप्पाला आहे ना काचऱ्या करून द्या.
ताजी ना होय.
ताजी अजिबात हात सुद्धा लावू नका.
त्यासाठी मी
कशी होती पावशेर?
पण त्याला लिंबूच नाही.
20 रुपये पावशेर. 30 रुपयाचे अर्धा किलो आणलं मी. 30 रुपयाचे किलो आणलं बा टमाटर.
चला भाऊ बहिणींनो, झालंय आता चाललंय बरं का. बाजरीच्या भाकरी केल्या पिऊनी. आता अपूर्वा करते कालवणाची तयारी आणि मी आता जाणार आहे कपडे शिवायला. मला आहे ना कपडे शिवल्याशिवाय मार्गच नाही. बरीच लय मी कपडे शिवल्यात, पण अजून हात शिलाया हुक राहिलेली आहेत करायची. पण आता सध्या मला आरामाची जास्त जास्त गरज आहे, कारण की माझी मान सुजलेली आहे.
काय?
काप ना पुडी कर, आक नको ती आख्याच्या ह्याच नाही, मला नाही ती आक. पुढे कर पुढे. टमाटी काप दोन त्याच्यात, भेळ मिसळ करून खायची जेवायला. काय करायचं मग?
बरं झालं बा चिया बरं ब्रेड खायला आणलं.
अव मापल्यासाठी आणलं होतं व ती, पण आता कशाची खाते मी? ही काय घेऊन आला उगा नवाल वेगळंच.
शंकरपाळ्या नव्हत्या का?
त्याला शंकरपाळ्या मागितलं ते म्या.
मग हे शंकरपाळ्या दिल्या बाय.
खाऊ वाटाना.
खाऊ वाटत नाही, चांगलं लागते.
चांगलं ते बारीक आहे. इथं मला तर गुळचट आवडतच नाही बाबा. गोड.
ते बघितलं तरी कस तरी होतं नाही का?
मग काय?
एक जरी खाल्लं तरी.
मग कुंदाच कशी हाणते तू अर्धा अर्धा किलो?
अर्धा अर्धा किलो,
अगं ती माझा पसंदीदा आहे, ती दुधाचा आहे.
अर्धा अर्धा किलो इतके कुंदा खाते तसला कलाकंद.
एवढा खाते होय मी? किती दिवस खाते मी? एका दिवसात नाही संपवून टाकत मी. हळूहळू खायचा.
काय ना का बघू माया तोंडाकडे.
ते तोंडाकडे काय बघू आता.
आताच बडबड करत होते पोरींपाशी तुम्हाला लय
का?
लय बडबड केली. आता नाही सांगत तुम्हाला, सांगत नंतर. ठेवू का? <laughs> Bye bye.